वावी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत पाथरे येथील संजय शिवाजी गायकर यांच्या राहत्या घराच्या पडवीतून अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चाळीस रुपयांचा गुटखा, सुगंधित पानमसाला, तंबाखूजन्य पदार्थ जप्त करत कारवाई केली आहे. वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनात वावी पोलीस स्टेशनचे शहाजी शिंदे व सहकाऱ्यांनी छापा टाकत अठ्ठावीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा हिरा पान मसाला, चौदा हजार पाचशे चोपन्न रुपयांचा विमल पान मसाला, सात हजार तीनशे पन्नास रुपयांची रॉयल नावाची सुगंधी तंबाखू, एकोणावीस हजार सातशे शहात्तर रुपयांचा राजनिवास पान मसाला, सात हजार नऊशे वीस रुपयांचा केतन सुप्रीम पान मसाला, एक हजार चारशे चाळीस रुपयांची व्ही वन तंबाखू, एक हजार आठशे वीस रुपयांची नव्याण्णव नऊ जर्दा तंबाखू, सहा हजार सातशे वीस रुपयांचा झेड एल वन जाफराणी जर्दा असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. पोलिसांची चाहूल लागताच संजय गायकर हा फरार झाला. या प्रकरणी वावी पोलिसांनी गायकर विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय कोठावदे अधिक तपास करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.